सर्वांना नमस्कार. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षामधील पॅट चाचणी अगदी काही दिवसापूर्वी झाली. त्या पॅट चाचणीचे मार्क स्विफ्ट चॅटवर कसे भरावेत ते आज आपण या गुण भरण्याचा लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर जाऊया स्विफ्ट चॅट ॲपवर. ॲप ओपन केल्यानंतर सर्वप्रथम पॅट महाराष्ट्र जो आपल्यासमोर दिसत आहे तो पॅट महाराष्ट्रावर आपण जाऊया. यामध्ये गेल्यानंतर अधिक चिन्हाच्या शेजारी जे चार बटन आहे, चार चौकोन आहेत, त्यावर आपण टच करूया. टच केल्यानंतर होम मेनूमध्ये जाऊया. होम मेनूमध्ये गेल्यानंतर आपल्यासमोर आपलं नाव दिसेल, येस म्हणूया. खाली रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आपण त्यावर टच करूया. टच केल्यानंतर आपली पॅट परीक्षा ही दुसरीपासून असल्याने दुसरीपासून पुढील वर्गाचे मार्क भरण्यासाठी आपल्याला सुविधा दिलेली आहे. आपण तरीसुद्धा पहिलीचा वर्ग या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी बघा, I am sorry, there are currently no assessment available for class 1 अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. होम मेनूमध्ये जाऊया पुन्हा एकदा. रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आपण दुसरीच्या वर्गात पाहूया. दुसरीच्या वर्गात मात्र दुसरीपासून पुढे फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आलेली आहे. तरीसुद्धा तिसरीच्या वर्गाचे गुण भरायचे कसे ते आपण आता पाहणार आहोत. लाईव्ह डेमो, येस म्हणूया. रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, इयत्ता तिसरी निवडली. फर्स्ट लँग्वेज, फर्स्ट लँग्वेजमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला फर्स्ट लँग्वेजला विविध भाषाचे दिसतात. यातील मराठी फर्स्ट लँग्वेज कुठे आहे ते शोधायची आणि ती घ्यायची. घेतल्यानंतर येस म्हणूया. तिसरीचा वर्ग निवडला आपण. तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी समोर डिस्प्लेवर दिसत आहेत. आता त्यातील आपण पहिल्या विद्यार्थ्याची गुण कशा प्रकारे भरायचे, तो विद्यार्थी प्रेझेंट होता का, तर होता. स्टार्ट असेसमेंट या ठिकाणी टच करूया. या ठिकाणी स्टार्ट सर्वे म्हणून जो टॅब दिलेला आहे त्याला आपण पुन्हा एकदा टच करूया आणि सर्वेला सुरुवात झाली. या अगोदरचे पॅट मार्क भरत असताना आपल्याला डिस्प्ले वेगळ्या प्रकारचा दिसत होता, परंतु आता या ठिकाणी मात्र आपल्याला इथे वेगळ्या प्रकारचा आहे, जे की निपुण भारत कृती आराखडा अंतर्गत 6व्या टप्प्यापासून बदल झालेला आहे. त्या पद्धतीनेच या ठिकाणी नवीन पद्धतीचा आपल्याला डिस्प्ले दिसत आहे. या ठिकाणी वरच्या बाजूस मराठी फर्स्ट लँग्वेज, पॅट परीक्षा, शो मोरमध्ये इथं अजून विद्यार्थ्याचं नाव, स्टुडंट ID इथं दिसत आहे. आपण त्याखाली आहे क्वेश्चन 1, 2, 3 या पद्धतीनं जेवढे काही पॅट परीक्षेच्या मराठी विषयामध्ये जेवढे प्रश्न होते तेवढ्या प्रश्नांचे क्रमांक या ठिकाणी क्वेश्चन आणि पुढे 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारचे प्रश्न लिहिलेले आहेत. आता पहिल्या प्रश्नापासून कसे भरायचे ते पाहूया. पहिला प्रश्न वर डिस्प्लेवर दिसत आहे, त्याला चौकोन केलेला आहे म्हणजे तो पहिला प्रश्न आहे आणि त्यामध्ये 2 मार्क होते, त्याला सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचे खाली. दुसरा प्रश्न आला पुढे, यानंतर त्याला 3 गुण आहेत, सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं आहे. तिसरा प्रश्न 4 गुण, सेव्ह अँड कंटिन्यू. चौथा प्रश्न सेव्ह, एकूण गुण 5, सेव्ह अँड कंटिन्यू. पाचव्या प्रश्नाला 6 गुण. या पद्धतीनं आपण प्रत्येक प्रश्नाचे गुण आपण भरणार आहात आणि शेवटी सेव्ह अँड कंटिन्यू म्हणणार आहात. दहावा प्रश्न 3 गुण आणि शेवटी इथं फायनल सर्वे आलेला आहे, त्यावर आपण टच केलं. Do you want to submit your response and continue to chat, confirm म्हणणार आहे. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचे सर्व गुण भरून झाले आणि असा मेसेज आला, you have successfully recorded performance of त्या विद्यार्थ्याचं नाव आणि अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचे गुण भरले गेलेले आहेत. आपण ते पाहणार आहोत. रेकॉर्ड परफॉर्मन्स या ठिकाणी कम्प्लिटेड म्हणून आलेला आहे. अशा पद्धतीने आपण एक एक करत सर्व विद्यार्थ्यांचे गुण भरत जाणार आहोत आणि जर का चुकलं तर त्या पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्याचे गुण आपल्याला भरायला संधी मिळते. अशा प्रकारे आपण पॅट महाराष्ट्रातील तिन्ही विषयांचे गुण आपण सर्वजण भरणं गरजेचे आहे. धन्यवाद.